हे ना rosemary मागवल्यात मी, तर तर हे तुम्हाला दाखवते. ते खाली मुलं खेळत असतात त्याच्यामुळे आवाज आहे. हे बघा, दोन पॅकेट आहेत हे rosemary लीव्ज, दोन पॅकेट आहेत. तर याचा वापर मी आज हेअरमास्क लावणार आहे त्यासाठी करणार आहे. हे बघा, हे असे आहेत. तर आता मी दह्याचा मास्क लावणार आहे. दही आहे, ॲलोवेरा आहे आणि कांदा आहे. तर आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी ही rosemary पण घालते. rosemary चा स्प्रे पण तुम्ही वापरू शकता. तर मी आता सध्या मास्क लावते म्हणून मी त्याच्यामध्ये घालते. त्यात घालणार आहे थोडंसं तेल. हे माझ्याकडे आदिवासी हेअर ऑइल ते आहे, तर मी ते घालते एक चमचाभर. आणि हे सगळं मिक्सरला वाटून घेते. तर हे बघा, हे मिक्सरला वाटून झालं आहे माझं. ही अशी पेस्ट तयार झाली. तर हा मास्क जो आहे मी केसाला लावून घेते. तर हा मास्क मी असं बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता मी ना केसाला लावून घेते. पूर्ण असं लावून घ्यायचं. मस्त सिल्की केस होता त्याच्याने. आणि कांदा आहे तर थोडंसं फॉल हेअरफॉल आहे तो थांबतो थोडा. थोडं कांदा असल्यामुळे झोंबतं, हे डोळ्यातून पाणी येतं, थोडा थोडा वेळ त्रास होतो.
वाजलेच एक वाजलाय. आजकाल सगळ्यांचाच खूप हेअरफॉल होतो. आपण काय ना काहीतरी असं करत राहायचं. थोडा जरी थांबला हेअरफॉल तरी खूप झाला. कारण आता मी खूप प्रकारचे शॅम्पू, हेअर ऑइल वापरून पाहिले, पण असा हेअरफॉल काय थांबत नाही. आपल्या एजनुसार हार्मोनल प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे हेअरफॉल हा होत राहतो. त्यासाठी तुम्हाला मेडिसिन पण घ्यावी लागतील. तर हे बघा, हा पूर्ण मी असं लावून घेतला आहे. तर हा बघा, असा मास्क मी लावून घेतला आहे.
हा जो मास्क आहे तो मी एक तास ठेवून त्यानंतर माइल्ड शॅम्पूने केस वॉश करून घेणार आहे.